पीक विम्याच्या फसवणुकी संदर्भातला एक प्रसंग आमच्यासोबत घडलाय, तो तुमच्यासोबत घडू नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी करतोय. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. माझा सहकारी संकेत वायाळचा मला दुपारी फोन आला, म्हणे दादा अशा अशा पद्धतीचे pikvima कंपनीचे कोणी लोक आलेत आणि ते सर्वे करतायत. मग मी म्हटलं आज तर रविवार आहे. मग मी थेट विमा प्रतिनिधी जे आहेत तालुक्याचे त्यांना फोन केला. त्यांना म्हटलं आज कोणी तुम्ही विम्याचा सर्वे करण्यासाठी माणसं पाठवलेत का? तर ते बोलले नाही, असले कुठले माणसं आमच्याकडनं आलेले नाहीत, तुम्ही त्या माणसांची खातरजमा करा आणि त्यांच्याबद्दल आम्हाला कळवा. मग त्यानंतर मी संकेतला म्हटलं की त्यांना सांग की आमचा कोणाकोणाची नावं आहेत वगैरे, किती लिस्ट आहे, सोयाबीन, कॉटन, तूर, कोणकोणते शेतकरी आहेत ते जरा बघ आणि त्यांना थोडा वेळ थांबून ठेव. मग संकेतनं त्यांना थोडा वेळ थांबवलं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या आणि त्यांना सोयाबीनच्या शेतामध्ये सर्वेसाठी नेलं. संकेतच्या आईचा त्या ठिकाणी विमा भरणं सुरू होता आणि विमा भरणं म्हणजेच सर्वे सुरू होता. सर्वेबद्दल त्यांनी नाव वगैरे टाकलं होतं आणि तेवढ्यात मी, माझा दुसरा सहकारी संतोष, आम्ही आमच्या गाडीवरनं तिथं पोहोचलो. तिथं गेल्यानंतर मी त्या मुलांना विचारलं की म्हटलं तुम्हाला कोण पाठवलंय हे मला सांगा. त्यावेळेस ते म्हणाले की आम्हाला आगाव साहेबांनी पाठवलंय. मग मी म्हटलं आगाव साहेब कोण आहेत? जिल्हा विमा प्रतिनिधी आहेत, तालुका विमा प्रतिनिधी आहेत? तर ते बोलले की ते त्यांनी आम्हाला पाठवलं. त्यानंतर त्यांनी एका काकडे नावाच्या माणसाचा उल्लेख केला. मग मी म्हटलं तुम्हाला कुठल्या आगावनं पाठवलंय ना, तर तुम्ही त्यांना फोन करा. मग फोन केल्यानंतर त्या आगावला त्यांनी फोन केलाच नाही, त्यांनी कुठल्या तरी काकडे नावाच्या माणसाला फोन केला. त्या माणसाला फोन केल्यानंतर तो माणूस पण आम्हाला उडवडीची उत्तरं द्यायला लागला. मग मी त्यांना म्हटलं की बाबा सिंदखेड राजाचे विमा प्रतिनिधी कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर मग त्यांनी एक दुसरंच नाव सांगितलं. मग म्हटलं ठीक आहे, त्याने आडनाव सांगितलं. मग म्हटलं तुम्ही मला पूर्ण नाव का नाही सांगत? तर पूर्ण नाव ती म्हणे मला पूर्ण नाव माहीत नाही. मग मी परत विमा प्रतिनिधींना फोन केला, म्हटलं आता या मुलांचं काय करायचं सांगा. त्यानंतर तालुका कृषी अधिकाऱ्याला बोललो, म्हटलं अशा पद्धतीच्या घटना होत आहेत, हे जे मुलं आहेत हे येत आहेत आणि म्हणजे पूर्णतः जर आपण बघितलं तर ते अपॉइंट केलेले नाहीत, एकतर रविवारी त्यांचा यायचा संबंध नाही, तरी सुद्धा ते म्हणतायत की आमच्याकडे यादी आहे. मग त्यांच्याकडे ती यादी कुठून पोहोचली? प्रश्न पहिला उपस्थित झालाय. दुसरा प्रश्न हा उपस्थित झालाय की विमा प्रतिनिधीला न कळवता पीक विमाचे जे कॉर्डिनेटर आहेत आणि किंवा जे काय त्यांची टीम आहे, जे काय सिनियर ज्युनियर जे आहेत त्यांना न कळवता हे लोक गावामध्ये आलेत. दुसरा भाग. तिसरा भाग, तालुका कृषी अधिकारी किंवा इतर जी यंत्रणा आहे शासनाची यांचा याच्यावर काहीच वचक नाही हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि त्या मुलांचा काय प्रकार होता की त्यांच्याकडं अनधिकृत यादी होती, ते अनधिकृत होते, आम्ही त्यांना फैलावर घेतलं. मग नंतर ते विनवण्या करायला लागले.
आणि त्यानंतर काही लोकांनी त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका घेतली, म्हणून आज आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही, कारण की ते त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न होता. त्यांना आम्ही समज दिली, यानंतर असा प्रकार करू नका, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात. म्हणजे अनधिकृतरित्या त्या पद्धतीनं डुप्लिकेट सर्वे करायचा, शेतकऱ्याकडनं 500-1000 रुपये उकळायचे, तुम्हाला इतकं पर्सेंटेज टाकतो तितकं पर्सेंटेज टाकतो सांगायचं. ते मेकर भागातले आले सिंदखेड राजा तालुक्यामध्ये, याच्यामध्ये परत त्या शेतकऱ्याची आणि त्या सर्वे करणाऱ्याची भेट होत नाही. व्यवहार हा ऑफलाईन होतो, ऑनलाईन फोनपे गुगल पे होत नाही. मग अशा याच्यामध्ये शेतकरी हा ओरबाडला जातो, लुटल्या जातो, भरडल्या जातो. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचंय की तुमच्या गावामध्ये जो कोणी विम्याचे सर्वे करायसाठी येईल तुमची तक्रार झाल्यानंतर, तर पहिले तुमच्या विमा प्रतिनिधीला बोला. विमा प्रतिनिधीचा नंबर नसेल तर तालुका कृषी अधिकाऱ्याला बोला. तालुका कृषी अधिकाऱ्याचा नंबर नसेल तर कृषी सहाय्यकाला फोन करा. त्याचाही नसेल तर सरपंच किंवा इतर लोकांकडनं या लोकांचे नंबर घ्या आणि त्यांना विचारा की आज आमच्या गावामध्ये या या नावाचा इसम किंवा या या नावाचा व्यक्ती तुमच्या विम्याचा सर्वे करण्यासाठी आलेला आहे का, तो अधिकृत आहे की नाही याची तुम्ही खात्री करून घ्या. ती खात्री केल्यानंतर मग त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं त्या पुढच्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्या पुढच्या गोष्टी करत असताना सुद्धा हे पुढच्या गोष्टी मला कुठल्या म्हणायचे ते तुम्ही लक्षामध्ये घ्या. कधी कधी शेतकऱ्याचं नुकसान नसतंय तरी पण ते नुकसान दाखवतात. सगळेच लोक वाईट आहेत अशातला भाग नाही. विमा कंपनी सरकारला चोरून खातीये, त्यामुळे शेतकऱ्याला दोन पैसे जर भेटले तर ती चांगलीच गोष्ट आहे. कारण की तो खूप अशा आता तुम्हाला सांगू का आजचा किस्सा, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ते डुप्लिकेट सर्वे करत होते ते शेतकरी त्यांचा डुप्लिकेटपणा उघड झाल्यानंतर सुद्धा त्यांना घरी बोलून त्यांना चहा घेता का, जेवण तयार आहे, जेवण करून जाता का, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी बोलत होते. मग याच्यामुळं मला असं वाटतं की शेतकरी कधी स्वतःला बदलवणार आहे, शेतकरी कधी स्वतःमध्ये बदल घडून आणणार आहे, शेतकरी कधी व्यावहारिक होणार आहे, शेतकरी कधी व्यावसायिक होणार आहे. आम्ही इतके उदारमतवादी झालोय की लोकांनी आमच्या अंगावरचे कपडे सुद्धा आता त्या ठिकाणी काढायची वेळ आणलेली आहे. म्हणजे फक्त शेतकऱ्यांचीच लूट, त्याला काही अंशी शेतकरी सुद्धा जबाबदार आहे. शेती हा व्यवसाय आहे आणि शेतीमध्ये निर्माण होणारा शेतमाल हा प्रॉडक्ट आहे. या दृष्टीनं आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्यानुसारच सर्व पद्धतीच्या डील केल्या पाहिजेत. आता तुम्ही जो काय उत्पादन खर्च लावलाय त्या उत्पादन खर्चाचं उत्पादन, त्या उत्पादनाचं उत्पन्नात झालेलं रूपांतर आणि त्यानंतर काय करायचं, आलेलं उत्पन्न वजा उत्पादन खर्च is equal to जितके आलेत तो असतो तुमचा नफा. त्या नफ्यामध्ये तुमची मेहनत आली का, तुमच्या शेताचं भाडं आलंय का, तुमची मजुरी सगळं फिटून निघतंय का, हे सगळं बघणं गरजेचं आहे. आणि जर जे तोट्यात जात असेल तर बदल करणं गरजेचं आहे. आपल्या शेतीच्या पद्धतीमध्ये, आपल्या खर्चामध्ये, आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये बदल करणं गरजेचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि असा प्रकार तुमच्यासोबत झाला असेल तर तात्काळ त्या मुलांना तिथंच थांबवा, तालुका कृषी अधिकाऱ्याला फोन करा आणि तालुका कृषी अधिकाऱ्याच्या अर्थात कृषी विभागाच्या वतीनं, शासनाच्या वतीनं त्या मुलांवर तुम्ही गुन्हे दाखल करू शकता. हे तुमच्या त्या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. आणि एकतर त्यांनी माफी मागितली तर माफी मागून एकदा त्यांना समज देऊ शकतो आपण, पण वारंवार जर असे प्रकार होत असतील तर त्यांना बेड्या ठेकल्या गेल्या पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी सुद्धा या प्रकरणाकडे गांभीर्यानं त्यांना घेतलं पाहिजेत आणि विमा प्रतिनिधीची बैठक घेऊन त्यांना कडक याच्या संदर्भातल्या सूचना दिल्या पाहिजेत. नाहीतर शेतकरी असाच ओरबडला जाईल, लुटला जाईल आणि त्याचं त्या ठिकाणी त्याचं वाटोळं निघेल. याच्यावर सरकारनं या सगळ्या यंत्रणेने लक्ष देणं गरजेचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.